हाय, हॅलो, नमस्कार. ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि आज आपण अशा प्लांटची माहिती घेणार आहोत की ज्याचा वापर रोजच्या वापरातलं ते झाड आहे. ते झाड फक्त आपण लावायचं कसं किंवा त्याची केअर कशी करायची ही सगळीच माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला त्या प्लांट विषयीची माहिती ही पूर्णपणे मिळेल आणि तुम्ही सुद्धा अगदी ते लावायला एकदम इझी आहे, जगवायला सुद्धा एकापासून अनेक प्लांट करण्यासाठी सुद्धा अगदी सोपं आहे. तर असं प्लांट आपल्याकडे असायला पाहिजे, जेणेकरून आपण कोणतीही पूजा असू देत किंवा कोणताही देवाचा कार्यक्रम असू देत त्याच्यामध्येही आपण त्याचा वापर करतो. त्याचबरोबर मुख दुर्गंधीसाठी त्याचा वापर होतो आणि आयुर्वेदामध्ये सुद्धा त्याचा खूप मोठ्या प्रमाणावरती वापर सांगितलेला आहे. तर असं उपयोग बहुपयोगी झाडाची आपण आज माहिती घेणार आहोत. आणि ते कोणतं प्लांट आहे तर हे आता तुम्ही ओळखलंच असणार आहे. तर ते आहे म्हणजे विड्याचं पान किंवा खाऊची पानं आपण त्याला म्हणतो किंवा त्याला नागवेल असं सुद्धा म्हटलं जातं. तर नागवेलीचं झाड हे मी एक वर्षापूर्वीच लावलेलं होतं, नर्सरीतून आणलेलं ते. पण ते झाड आणतानाच त्याला कीड लागलेली होती आणि त्यामुळे ते झाड माझ्याकडे जगलं नाही. पण नंतर मात्र मी लावलं. तर ते कसं लावलं तर तेही आपण बघूयात. एक फांदीच आणलेली होती. गोव्याला फिरायला गेलेलो होतो आणि तिथे हॉटेलमध्ये आम्ही ज्या हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो त्या हॉटेलमध्ये विड्याच्या पानाचं म्हणजे या पा पानाची वेल होती, खूप मोठं असं झाड होतं. तर त्यांच्याकडून मी एक फांदी आणलेली होती आणि त्या एकाच फांदीचे मी दोन तुकडे केले आणि ते मी लावलेली होती. आणि बघा चार महिन्यामध्ये खूप छान अशी मस्त आली आणि खूप हेल्दी झालेलं आहे म्हणजे माझ्याकडचं झाड. पानं तरी अशी मोठी मोठी म्हणजे अगदी आपल्या तळहाता एवढी एक एक असं पान त्याला म्हणजे आलेली आहेत मस्त अशी छान आणि खूप छान. म्हणजे मी जे विकत आणलेलं होतं त्याला सत्तर रुपये देऊन, तर ते झाड काही जगलं नाही कारण त्याला कीड लागलेली होती. मी पाठीमागे अशी पानं परतून बघितली नाहीत, पण घरी आल्यानंतर मला वाटतं याआधी मी तो व्हिडिओ केलाय त्याच्यामध्ये ते दाखवलेलं पण आहे. आणि खूप नाजूक होतं, त्याची एवढी एवढी छोटी छोटीशीच पानं होती. आणि हे झाड आहे ना तर हे एकदम म्हणजे मी फांदी एवढीशी आणून लावली, एवढीच होती अशी एवढी दोन दोन याच्यावरतीच होती ती फांदी. तर त्याचं आता किती छान झालेलं आहे ते बघा. नागवेलीच्या पाना झाडाची पानं खूप अशी मोठी व्हायला पाहिजेत, तजेलदार, ताजी, हिरवीगार अशी व्हायला पाहिजे असतील तर त्याला आपण खत कोणतं घालायचं हेही आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. झाडे म्हटलं की आपण सगळ्यांना एकाच प्रकारची खतं देतो, तर तसं करून चालत नाही, कारण प्रत्येक झाडाची रिक्वायरमेंट किंवा त्याची मागणी, डिमांड ही वेगवेगळी असते. फ्रुटिंग प्लांटला आपल्याला वेगळी खतं थोडी घालावी लागतात. फक्त आपल्याला ज्यांचा पानांचा वापर करायचा आहे तर त्याच्यासाठी आपल्याला वेगळी खतं घालावी लागतात. जी आता कलरफुल आहेत तर त्यांचा कलर म्हणजे फुलांचा कलर आपल्याला आहे तसा मिळाला पाहिजे किंवा ते ते जी फुलझाडं आहेत तर त्यांना फुलं मोठी आली पाहिजेत, तर त्याच्यासाठी खतं ही वेगळी असतात. म्हणजे एकाच टाईपचं खत प्रत्येक झाडाला देऊन चालत नाही, तर त्यांच्या गरजेप्रमाणे दिलं गेलं पाहिजे. जसं आपल्याला सुद्धा बघा, जर काय जास्त एक्सरसाइज करत असेल तर आपल्याला जेवणाची वेगळी गरज असते. म्हणजे सगळेच कंटेन आहे ते आपल्याला हाय क्वालिटीमध्ये लागतात. झाडांच्या बाबतीत ही आहे, आपण त्या झाडाला फळं येतात की नाही, फुलं येतात की नाही, किंवा त्याचा वापर काय आहे, याप्रमाणे त्याला खताची रिक्वायरमेंट असते आणि आपण ती तशीच त्याची पूर्ण केली तरच झाडाची ग्रोथ ही चांगली होते. नाहीतर काय होतं, चुकीच्या झाडाला आपण चुकीच्या पद्धतीने खतं दिली तर ते झाड चांगलं होण्याऐवजी मरून जातं. आणि असे अनुभव आता मी गार्डनिंग करते तर खूप वेळा असे आलेले आहेत. सुरुवातीला कसं आपल्याला, मलाही मीही काय एकदम शिकले नाहीये हे, की हळूहळू म्हणजे प्रयोग करत करतच आपल्या ह्या गोष्टी लक्षात येतात आणि त्यातूनच आपण हे शिकत जातो. तर आज आपण आता विड्याच्या पानाची माहिती बघणार आहोत. तर विड्याच्या झाडाला कसं लागतं, त्याला पाणी किती लागतं, त्याला खत कोणतं द्यायचं आणि लावायचं कसं, तर ही सगळी माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ही बघा माझी आहे विड्याच्या पानाची वेल, किती छान आणि मस्त वाढली आणि केवढी मोठी वाढली आहे ते बघा. पानं तर बघा केवढी मोठी आलेली आहेत आणि एकदम हिरवीगार अशी रसरशीत पानं आहेत. आता इथली पानं ना मी काढलेली आहेत म्हणजे देवाला, त्यामुळे इथे तुम्हाला असा गॅप दिसतोय. असे दोन वेली आहेत, हे एक असं छोटीशी अजून वेल आहे. आणि जी पानं आहेत तर ती तर केवढी पानं मोठी आहेत ते बघा, एकदम ताजी रसरशीत आणि तजेलदार अशी पानं आहेत आणि मोठीच्या मोठी पानं आलेली आहेत. सगळीच पानं, कुठेही तुम्हाला या वेलीचं पान पिवळं पडलेलं दिसत नाहीये किंवा खराब झालेलं सुद्धा दिसत नाहीये. तर असं नाही तर काय काय वेळेला कशी कीड वगैरे लागते, जर तुम्ही झाडाला पोषण मिळालं नाही तर त्याच्यावरती किडीचा अटॅक हा लवकर होतो. पण ही बघा तुम्ही बघत असाल की पानाला कुठेही कीड वगैरे लागलेली नाहीये. आणि आता काय झालं माहितीये, हे खूप असं उंच वाढलेलं आहे, तर आता मी ही थोडंसं याला कटिंग करून लावणार आहे, असं घनदाट होईल, म्हणजे याला फांदे फुटून येतील. मी हे अजून त्याला कटिंग केलंच नाहीये, पण आता मी कटिंग करून लावणार आहे. कारण कसं पावसाळ्यात मी कट करणार होते तर पावसाळ्यात हे एकदम झाड छोटं होतं, त्यामुळे मी त्याला काही कट केलेलं नाहीये, पण आता हे कट करायला पाहिजे. तर कुंडी बघा तुम्ही केवढी छोटीशी आहे कुंडी. विड्याच्या पानाचा पोट साफ होत नसेल तरी सुद्धा या पानांचा वापर केला जातो.
आपण याला खत घालूयात.
त्याच्यामध्ये तर कोणत्याही झाडाला ना खत घालण्यापूर्वी त्याच्यामधले जर काही कचरा असेल तर तो सगळा काढून घ्यायचा. कुंडी बघा, एक माती बघा माझी किती एकदम सुकलेली आहे. आणि या झाडाला पूर्ण असं कोरडं किंवा जास्त ऊन नको आहे. जर तुमच्याकडे कुंड्या आणखी कुंड्या असतील ना तर त्या कुंड्यांच्या मध्ये ही याची कुंडी ठेवायची, म्हणजे त्याला थोडंसं असं आर्द्रता असणारं वातावरण पाहिजे. एकदम कडक ऊन किंवा एकदम कोरडं ड्राय असं त्याला वातावरण नको आहे. खरं तर हे सुद्धा म्हणजे जरा माती म्हणजे जास्त सुकली आहे, त्याला पाणी घालायला हवं होतं, पण राहिलं म्हणजे खूप झाडं असली की काय होतं कधी कधी थोडंसं आपलं हे दुर्लक्ष होतं. बाकीच्या झाडांना अशी एवढी माती ड्राय झाल्यानंतरच घातलं तरी चालतं, पण याला थोडंसं जरा मातीमध्ये मॉइश्चर आहे तेव्हाच याला पाणी घालायचं. आणि आता याला खतं कोणती घालायची तर आपल्याला ह्याची फक्त पानं पानं बघा केवढी अशी वाढली आहेत, किती मोठी मोठी पानं आहेत आणि त्याला शाईन सुद्धा तुम्हाला दिसत असेल किती आहे ते. तरी ना आता थोडंसं हे म्हणजे खाली खालच्या साईडला खूप मोठी पानं होती तर ती मी आता काढलेली आहेत. मोठीच्या मोठी पानं आहेत आणि ह्याचं पान तोडलं ना मिळतात ना तर त्या पानासारखाच वास आणि टेस्ट सुद्धा लागते. मी त्याचं पान खाऊन सुद्धा बघितलेलं आहोत. एवढं असं याला एप्सम सॉल्ट, कारण याला काय आपल्याला फळं येत नाहीत काय नाही, त्यामुळे आपण फक्त याला एप्सम सॉल्ट घालणार आहोत, जेणेकरून आपल्याला पानांची चकाकी वाढली पाहिजे अजून आणि त्याला नवीन नवीन पानं आली पाहिजेत म्हणून. आता आपल्याला ह्याला खत घालायचं आहे. आता तुमच्याकडे हे जर काही अवेलेबल नसेल तर हे घातलंच पाहिजे असं काही नाहीये. तर हे आहे ह्युमिक ॲसिड, तर हे ह्युमिक ॲसिड सुद्धा मी थोडंसं घालते. तुमच्याकडे ह्युमिक ॲसिड नसेल तर ह्युमिक ॲसिड ऐवजी तुम्ही चहा किंवा कॉफी हे सुद्धा तुम्ही एक चमचा किंवा अर्धा चमचा याला टाकू शकता, कारण चहा किंवा कॉफी पावडरने सुद्धा त्याच्या पानांची ग्रोथ ही चांगली होते. त्यामुळे तुम्ही मग अर्धा चमचा त्याला, म्हणजे झाड केवढं आहे, तुमची कुंडी केवढी आहे ते बघून तुम्ही ते घालू शकता. आणि चहा, कॉफी किंवा मग तुम्ही गांडूळ खत किंवा शेणखत हे तुम्ही त्याला टाकू शकता. बाकी आता ह्या झाडाला ना पोटॅशियम वगैरे याची अजिबात गरज नसते, कारण याला काय फळंही येत नाही, त्यामुळे याला त्या खतांची अजिबात गरज नसते आणि त्यामुळे अननेसेसरी किंवा गरज नसणारी खतं याला टाकायची पण नाही आहेत. त्यामुळे आपण आपलं झाड कुठच्या प्रकारचं आहे हे बघूनच आपण त्याला खतं घातली पाहिजेत. नाहीतर फुलझाडांची खतं घालाय घालणार आपण ज्याला फुलं येत नाहीत त्या झाडांना, आणि जी फुलझाडांना हवी आहेत तर ती न घालता त्यांना घालणार आणि दुसऱ्या झाडांची खतं. तर असं न करता ज्या झाडाला कशा खतांची आवश्यकता आहे तर तीच खतं घातली पाहिजेत. आणि त्यानंतर आपण असं द्यायचं आहे त्याला. प्रत्येक ठिकाणी याला कशी अशी मुळं फुटलेली आहेत बघा, हे बघा ते दिसतंय तुम्हाला.
इथे अशी एकदम अशी मुळं फुट फुटून आलेली आहेत. प्रत्येक पानाचे तिथे तुम्हाला मुळं फुटलेली दिसतात. तर आता ही वेल जर काही तुम्हाला लावायची असेल ना तर एकदम सोपी अशी पद्धत आहे. म्हणून असं तुम्ही एक नोड असं कट करायचं आहे आणि लावायचं आहे. तर मी सुद्धा आता ना ही खूप मोठी वाढली आहे म्हणून मी सुद्धा आता याला कट करणार आहे आणि लावणार आहे. बघा इथे तुम्हाला दिसतंय का, इथे अशी थोडीशी अशी मुळं फुटलेली आहेत, प्रत्येक ठिकाणी अशी आहेत बघा, इथे आहेत, त्यानंतर इथे सुद्धा आहेत. तर आपल्याला जिथून लावाय जिथून कट करून लावायचं आहे ना तेवढी कट करायची. आता मी हे आहे ना तर इथून कट करते, म्हणजे आता याला ना इथून नवीन फांदी येणार किंवा इथून सुद्धा फांदी येणार आणि अशा फांद्या फुटल्या तर मग आपल्या झाडाची ग्रोथ ही जास्त होते. हे एवढंच जरी पान मी लावलं ना, एक पान जरी लावलं ना तरी सुद्धा ह्याच्यापासून नवीन झाड येणार, कारण इथे मुळं आलेली आहेत आणि इथून त्याला नवीन फूट येऊ शकते. पण आता मी माझ्याकडे आहे तर मी काय करते की एवढं एवढं पूर्णच लावते, कारण खूप छोटं होणार ते. असं लावलेलं आहे. आणि पुन्हा आपण आणखी इथून समजा आपल्याला अजून जर लावायचं असेल तर इथून एक हे एक मी दोन पानाचं असं कट केलं आणि हे सुद्धा आपण आता आणखी एक लावूयात. ही फांदी जर काय तुम्ही पाण्यामध्ये लावली तर त्याची पाण्यामध्ये सुद्धा चांगली ग्रोथ होते, तर तसंही तुम्ही लावू शकता. तरी माझ्याकडे सिंगल म्हणजे एकच वेल होती, त्यामुळे फक्त लांब अशी वाढली आणि त्याला जास्त फांदे फुटले नाहीत, कारण मी त्याला अजूनपर्यंत कटिंग केलेलंच नाहीये. तर आत्ता हे कटिंग केलेलं आहे आणि आत्ता मग आपल्या याला खालून सुद्धा चांगली पानं फुटून येतील. आपण आता हे नवीन जे फांदे कट केले होते ते सुद्धा ह्याच्यामध्ये लावलेत आणि आता हे पण ह्याला पण फांदे असे फुटून आले ना, हे वाढलं तर मस्त अशी आपली घनदाट सुद्धा होणार आहे. म्हणजे आता उंच तर झालेलीच आहे, तर त्याचबरोबर घनदाट सुद्धा आपली वेल होणार आहे अशी चांगली. तर तुम्हाला सुद्धा जर एक पान मिळालं ना तरी सुद्धा तुम्ही त्याच्यापासून हे झाड लावू शकता. आपल्या घरी असेल ना तर याचे खूप उपयोग आहेत हेल्थसाठी. हे आयुर्वेदामध्ये याचा खूप उपयोग आपण करू शकतो. म्हणजे पान फक्त तुम्ही नुसतं तोडायचं आहे आणि खायचं आहे तरी सुद्धा आपलं पूर्ण तोंडामध्ये दुर्गंधी येत असेल तर ती सुद्धा ह्या पानाने कमी होते. तर तुम्ही सुद्धा या झाडाचा अवश्य वापर करा. कडक उन्हामध्ये तुम्ही ठेवू नका तर ते झाड वेल किंवा मरून जाते. तर तुम्ही त्याला झाडांच्या मध्ये असं गर्दीच्या ठिकाणी ठेवायचं किंवा थोडंसं सावलीमध्ये ठेवायचं आहे. एवढी जर काही तुम्ही केअर घेतली आणि पाणी पूर्ण म्हणजे माती पूर्ण ड्राय होऊ द्यायचं नाही. आता माझ्या कुंडीतली माती ड्राय झाली होती पण मी ते झाडांच्या मध्ये ठेवलेलं होतं, पूर्ण उन्हामध्ये नाही ठेवलेलं, सावलीतच होतं ते, त्यामुळे त्याला तसं काही झालं नाही. आणि मी तसे आज उद्या पाणी घालणारच होते.
पण एवढी ड्राय माती होऊ द्यायची नाही. जर तुमच्याकडे प्रखर ऊन असेल तर त्याला जेवढी आर्द्रता असेल ना तर तेवढी त्याची वाढ ही चांगली होते. आणि पानाचा मस्त वास. वेल तो इथून तोडलं ना तर त्याचा सुद्धा वास येतो खाऊच्या पानाचा, जसं आपण विकत आणलेली पानं असतात ना तर तसाच त्याचा सुद्धा वास येतो. अशी हिरवीगार आहे ती, पोपटी असतात पण ही मस्त आपण केअर केल्यामुळे हिरवीगार आहे. आणि याला शंभर टक्के याला ऑर्गॅनिक खत द्यायचं आहे, कारण हे आपण खाण्यासाठी वापरणार आहोत. Thank you, thank you so much.